नमस्कार, आज आपण बनवणार आहोत चुरचुरीत palak mudda bhaji. त्यासाठी आपण पालक स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. त्यानंतर पालक बारीक चिरून घेऊया. पातेल्यामध्ये पालक उकडायला ठेवत आहे. त्यामध्ये शेंगदाणे, काजू आणि हरभऱ्याची डाळ टाकून घेतली आहे. तुम्ही कुकरमध्ये पण पालक शिजवून घेऊ शकता. त्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ व शिजलेली तुरीची डाळ टाकून घ्यायची. त्याला व्यवस्थित घोटून घ्यायचे. पालक उकडून घेतलेले पाणी त्याच्यामध्ये थोडे थोडे करून टाकायचे. आता मी कढईमध्ये तेल टाकून घेत आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायची. जिरे मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्यामध्ये कांदा टाकून घेऊया. कांदा थोडा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. त्यानंतर लाल तिखट व हळद टाकायची. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो व मीठ टाकून घ्यायचे. तेल सुटल्यानंतर घोटून घेतलेले मिश्रण त्यात टाकायचे. टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. भाजीची कन्सिस्टन्सी जशी हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता. नंतर आपण तडक्याची तयारी करूया. तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल घ्यायचं. मध्ये बारीक कट केलेला लसूण टाकायचा. लसूण चांगला लाल झाल्यानंतर त्यामध्ये 2 लाल सुक्या मिरच्या टाकून घ्यायच्या. त्यानंतर मस्त चुरचुरीत केलेली फोडणी भाजीमध्ये टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली चुरचुरीत palak mudda bhaji तयार आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.